ध वरून धांदरफळ आणि रामेश्वर क्षेत्र याचा इतिहास नेमका काय आहे तो आपण जाणून घेऊया दादांकडून.
नमस्कार. हे रामेश्वर तीर्थभूमी क्षेत्र, इथं धौम्य ऋषींची अ, पावन परशानं नावारूपाला आलेलं हे आपलं असं रामेश्वर. इथं श्री रामचंद्र प्रभू वनवासाला जाताना एक दिवस इथं थांबले. याच्यानंतर अगस्ती अगस्तीला असे मार्गक्रमण यांचं झालं. तर त्यावरून इथं धौम्य ऋषी असं हे नाव पडलं रामेश्वर तीर्थक्षेत्राला. तर एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये इथं रामेश्वर हे देवस्थानचं मंदिर म्हणजे फार छोटंसं मंदिर. त्याच्यानंतर हे मंदिर कसं उदयास आलं व इथं कोण कोण होतं, काय काय होतं, सगळ्यांचा उल्लेख झाला पाहिजे बा. ज्यांनी ज्यांनी इथं प्रामाणिकपणे कष्ट केले, कोणचे योगदान, कोणचं काय बा असं. तर एकोणावीसशे त्र्याहत्तर नंतर तर एकोणावीसशे त्र्याऐं त्र्याऐंशीपासून खरी लवितकर रामकृष्ण महाराज लवितकर यांच्या रूपानं इथं रामेश्वर तीर्थक्षेत्राला स्वरूप आलं. तर ते कसं, तर अशोकराव गुलाबराव वलवे पाटील हे ज्यावेळेस कारखान्याचे डायरेक्टर होते, संगमनेर सहकारी कारखान्याचे जे ज्यावेळेस डायरेक्टर होते, तर त्यावेळेस त्यांनी कारखान्याची यंत्रणा राबवून इथं रामेश्वर तीर्थक्षेत्रा ठिकाणी कमीत कमी तीन ते चार परसाच्या खास खोंगळा होता. तर त्यांनी ते कारखान्याची यंत्रणा वागवून जवळजवळ तीन ते चार महिने यंत्रणा त्यांनी इथं राबवली. तर त्या यंत्रणेचे यानं इथं सुशोभीकरण किंवा सपाटीकरण आलं. त्यानंतर इथं सप्ताह हा त्र्याऐंशीपासून चालू झाला. तर त्यावेळेस सप्त्याचं नियोजन असं होतं का त्यावेळेस लोकांक पैसे नाही किंवा हे नाही, बाकीच्या अडीअडचणी, पैसा मुबलक नव्हता. तर मग हे जवळजवळ दहा बारा जणं घरून भाकरी करून आणणार, चटणी करून आणणार, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार हे जे दहा बारा जणं होते त्यात सोहनराव देशमुख, गुलाबराव ओले पाटील, त्यानंतर किसनराव मंडलिक, त्यानंतर ब संपतराव काळे, आपले वासुदेव वासुदेव वाकचौरे, त्यानंतर आमचे वडील भैयासाहेब देशमुख, असं परत पलीकडचे म्हणजे पंचकृषी ब बबन बबनराव गोवर्धन, असे म्हणजे पलीकडचे अजून कोणते ते रखमाजी घुले यांच्या ह्या जे पंचकृषीच्या सौंगड्यांनी जो सप्ताह चालू केला तर त्या सप्त्याला आज नावारूपीनं एवढं मोठा उदय झाला का इथं आपल्या तालुक्यात हा सप्ताह एक नंबरचा आहे. अगस्ती असू किंवा दुसरा तालुक्यात कोणताही असू, ह्या सगळ्या सप्त्यांपेक्षा आपला धांदरफळचा सप्ताह रामेश्वर तीर्थक्षेत्रात एवढा मोठा आहे का संध्याकाळच्या पंक्तीला जवळ कमीत कमी पाच सहा हजार पब्लिक असतं. सकाळच्या पंक्ती भोजनाला कमीत कमी दोन अडीच हजार पंगत लोकांची होते. असं ह्या आता त्यानंतर इथं ह्या माणसांचं एवढं सहकार्य आणि त्यानंतर नंतर तर वृक्षमित्र परिवार हरिओम वाकचौरे यांनी मोठंसं इथं सहकार्य केलं. त्याच्यानंतर आपले देशमाने साहेब असतील, अनिलराव काळे असतील, भाऊसाहेब डेरे साहेब असतील किंवा दत्ता कासार असतील किंवा हे बाकीचे त्यांचे जे सौंगडी आहे विशाल भाऊ देशमुख असतील, हे सगळे जे सोंगडी मिळून यांनी आज इथं म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस कोटीचा निधी मंजूर केला. खासदार थोरात साहेब असतील, खासदार वाकचौरे साहेब असतील किंवा आता नवाची खासदार खासदार आपले अमोल
खताळ पाटील.
खताळ पाटील असतील, यांच्या सगळं मार्ग मार्ग अध्यक्षखाली आपल्या रामेश्वर तीर्थक्षेत्राला भरपूर निधी मंजूर आहे. असं तर अशा पद्धतीनं आपलं रामेश्वरचं काम चालतंय. त्यानंतर आपली आता इथं यात्रा उत्सव झाली दोन दिवस, एवढी मोठी यात्रा उत्सव झाली का पाच ते सहा लाख पब्लिक इथं यात्रा उत्सव किंवा दर्शनासाठी उपलब्ध झाले आणि सगळ्यांची सेवा झाली. त्यानंतर आमचे हे प्रकाश क्षीरसागर आचार्य यांची एकोणावीसशे त्र्याहत्तर नंतर तर कमीत कमी त्र्याहत्तर नंतर तर एक्क्याऐंशीपासून यांची इथं आचारी सेवा, तर यांची आचारी सेवाची निस्वार्थ सेवा, हे निस्वार्थ सेवा देऊन वर्तन देवाला आपण तेल डबा म्हणा किंवा साखर कट्टा म्हणा हे करा, तर यांनी कमीत कमी अशी पंचवीस वर्षे सेवा दिली. यांचे माणसं हे स्वतः एक रुपया न घेता ट्रस्टकडून यांनी तेल द्या, साखर द्या, जे कमी पडल त्याला हे उभे राहिले असे प्रकाश क्षीरसागर आचार्य. त्याच्यानंतर आपल्या देवस्थान का हळूहळू हळूहळू देवस्थानची थोडासा हे प्रगती चालू झाल्यानंतर पैशाचा आवक ओघ चालू झाला किंवा दानधर्म चालू झाला जनतेचं. त्याच्यानंतर यांना एक बारा ते तेरा वर्षानंतर आपण मग आता समजा यांच्याकडे जे मजूर आहे जे बाहेरून येतात ते तर काही खिशातून देऊ शकत नाही, तर मग त्यासाठी आपण हळूहळू पाच दे, दहा दे, असं दे, तसं थोडे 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 वाढवता वाढवता आपण वाढवायला सुरुवात केली. आणि आज हे आमचे महाराज कमीत कमी यांना पंचेचाळीस वर्ष झाली ही रामेश्वरची सेवा देतात आणि करतात. हे आमचे प्रकाश क्षीरसागर आचार्य. बोला आता तुम्ही.
मी इथे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षे सेवा देतो. पंधरा वीस वर्षे फुकटच दिली, अगदी नारळ घेऊन. त्याच्यानंतर हळूहळू पैसे जमायला लागले, त्याच्यामुळं थोडे थोडे पैसे कमिटी बी मला द्यायला लागली मजुरी रूपात. असे मी आत्तापर्यंत ही सेवा करीत आलो.
आणि इथून पुढे.
इथून पुढेही करणार, जोवर आहे जोवर चालू ठेवणार असं.
असा हा आहे रामेश तीर्थक्षेत्र रामेश्वर इथला इतिहास. तुम्हाला कशी वाटली ही माहिती नक्कीच कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.